तर अयोध्येला जाणाऱ्या ट्रेनमध्ये आनंदराव अडसूळ आणि अभिजित अडसूळ यांनाही श्रीरामाच्या दर्शनासाठी घेऊन जाऊ, आनंदराव अडसूळ आम्हाला आशीर्वाद देतील, राजकारण सोडू असे अनेक लोक बोलत आलेत. राजकारण असं आहे, जिवंत असेपर्यंत कणाकणामध्ये आणि रगारगामध्ये राजकारण भरलेलं आहे. जोपर्यंत आनंदराव अडसूळ हयातीत आहे तोपर्यंत ते राजकारण सोडणार नाही आणि नवनीत राणांचा नक्कीच प्रचार करतील, अशा शब्दात रवी राणा यांनी देखील आनंदराव अडसूळ यांना प्रतिउत्तर दिलं आहे.
अयोध्येची ट्रेन रामलल्लाच्या दर्शनाला गेलेली आहे, अनेक भक्त गेलेले आहे. पुढचे दोन ट्रेनमध्ये आनंदराव अडसूळ, अभिजित अडसूळलाही सुद्धा घेऊन जाऊ श्री राम भगवंताच्या दर्शनाला, कारण सगळे आम्ही राम भक्त आहे आणि त्यांना सगळं माहीत आहे की येणाऱ्या काळामध्ये काय करायचं आहे. म्हणून नक्कीच आनंदराव अडसूळ साहेब आशीर्वाद देतील आणि ते आज आमचे ज्येष्ठ आहे, बुजुर्ग आहे आणि पुढच्या ट्रेनमध्ये नक्की मी त्यांना अयोध्या घेऊन जाईल. असे बोलत आले, आम्ही राजकारण सोडू, आम्ही हे सोडू, ते सोडू, पण राजकारण असं आहे जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत हे कणाकणामध्ये रगारगामध्ये राजकारण भरलेलं आहे. आज ऐंशी वर्षाच्या वर वय असतानाही त्यांना इच्छा आहे उभं राहायची, तर मला असं वाटते जिथपर्यंत ते आहे हयाती तिथपर्यंत ते राजकारण सोडणार नाही, पण नवनीत राणाचा नक्की प्रचार करतील.
amravati लोकसभा मतदारसंघात सध्या नवनीत राणा या खासदार आहेत. अशातच शिंदे गटाचे व amravati चे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनीही amravati लोकसभेवर आपला डावा ठोकलेला आहे. त्यामुळे amravati लोकसभा मतदारसंघात कशी लढत होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.